आहे. आज या ठिकाणी दोन व्यक्तींचा मृत्यू झालेला आहे. सरकारच्या ही सगळी टोटली जबाबदारी सरकारची आहे. बीडची घटना असेल किंवा परभणीची घटना असेल, दोन्ही घटनेमध्ये सरकार सर्वस्वीपणे जबाबदार आहे. गृहमंत्री, मुख्यमंत्री हे शांतपणे काही झालंच नाही अशा प्रकारे वागतायत. त्यांनी स्वतः नैतिक जबाबदारी स्वीकारली पाहिजे आणि ज्यांच्या कारकिर्दीत, ज्यांच्या नेतृत्वाखाली या घटना घडलेल्या आहेत, मग तो राज्यातला कोण मंत्री असेल किंवा आणि कुठला मोठा नेता असेल, त्याच्यावर ताबडतोब कारवाई झाली पाहिजे. असं झालं तर महाराष्ट्रात मुळातच गुंतवणूक येत नाही आणि रोजगारीचा प्रचंड बेरोजगारीचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्याला सर्वस्वीपणे भाजप सरकार जबाबदार आहे.
धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होती.
एस I T मध्ये जो एक अधिकारी आहे त्याचे वाल्मिक कराड सोबतचे फोटो समोर आलेले आहेत.
धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची.
हे पाय, मला त्यात मला यामध्ये मी मी मुख्य मुद्दा असा आहे की जे दोषी व्यक्ती आहेत, सगळ्यांना माहिती आहे कोण दोषी आहेत, कुणाच्या राजाश्रयाखाली या सगळे प्रकार चाललेले आहेत.
एस I टीची स्थापन झाली बाबा तो विषय आहे.
त्या लोकांच्यावर आपण जर कारवाई करणार नसू तर महाराष्ट्रात गुंतवणूक येणार नाही. मी आज बेरोजगार युवकांच्या वतीने बोलतोय की महाराष्ट्रात गुंतवणूक आली पाहिजे, रोजगार निर्माण झाले पाहिजेत, लोकांना हाताला काम मिळालं पाहिजे. पण अशा प्रकारे जर कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती असेल, अशा प्रकारे खंडणीखोरांना राजाश्रय मिळत असेल तरी सर्वस्वी सरकारची जबाबदारी आहे.
असे पुरावे आहेत की तपास अधिकारी वाल्मिक कराडच्या सोबतचे जे त्यांचे जुने संबंधातले फोटो आहेत ते व्हायरल होत आहेत, तर अधिकारी बदलले जावेत असं वाटतं.
हिंगणे नावाचे पोलीस उपनिरीक्षक आहेत, एस I D मध्ये त्यांची नेमणूक झालेली आहे.
आता या यामध्ये यामध्ये मला पण डिटेलमध्ये मला जायचं नाही आहे. हा मोठा व्यापक प्रश्न आहे, महाराष्ट्रातल्या भवितव्याचा प्रश्न आहे. महाराष्ट्राचं दरडोई उत्पन्न हे खाली खाली घसरत चाललेलं आहे. आज महाराष्ट्र देशामध्ये अकराव्या क्रमांकावर आलेलं आहे. हे ह्या सगळ्या भाजप सरकारच्या नाकर्तेपणाचं लक्षण आहे. आणि कशामुळे होतंय हे बीड आणि या परभणीच्या घटना आहेत. ज्या प्रकारे कायदा सुव्यवस्था या राज्यात गृहमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली चाललेली आहे, त्याच्याबद्दलचं हे भाष्य आहे आणि त्याचा आम्ही निषेध करतो. आणि फडणवीस सरकारमध्ये जे कोणती उच्च पदस्थ असतील त्यांना ताबडतोब दोषी म्हणून त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी करतो.
बाबा, परळी पॅटर्नची सातत्याने चर्चा होती, आपण मुख्यमंत्री देखील होता. खरंच परळी पॅटर्न बीडमध्ये राबवला जात होता का, जातोय का असं वाटतंय का?
हे सगळं जग जाहीर आहे काय चाललंय त्या ठिकाणी, बीडमध्ये काय चाललेलं आहे हे सगळे तुम्ही पत्रकारांनी इतक्या मोठ्या प्रमाणात हे सगळं आता या ठिकाणी जे जबाबदार आहेत या सगळ्या प्रकाराला, त्यांना जर राजकीय हेतुकरता जर राजाश्रय देऊन त्यांना वाचवलं गेलं तर महाराष्ट्राची जनता शांत बसणार नाही.
जळगाव धुळे राष्ट्रीय महामार्गावरील पाळधी गावाजवळ पाम तेलाचा टँकर उलटा. जळगाव धुळे राष्ट्रीय महामार्गावरील पाळधी गावाजवळ भरधाव जाणाऱ्या पाम तेलाचा टँकर अचानक उलटला. या अपघातामुळे टँकरमधील तेल मोठ्या प्रमाणावर महामार्गावर सांडले होते. दरम्यान या अपघातात चालक थोडक्यात बचावला आहे. धरणगाव तालुक्यातील पाळधी गावाजवळ महामार्गावर शनिवारी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास तेल घेऊन जाणारा टँकर पलटी झाला आहे. मयत संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे, ज्योती मेटे. संतोष देशमुख प्रकरणात दोषींवर कारवाई करण्यासाठी झालेल्या विलंबनामुळे जनआक्रोश उसळला आहे. मयत संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे ही सगळ्यांची भूमिका आहे. विधिमंडळामध्ये मुख्यमंत्र्यांनी प्रसंगी मोका लावणार असे सांगितले होते. त्यामुळे त्यांनी तपास योग्य दिशेने होण्यासाठी सुनियोजित पद्धतीने पुढे नेण्यासाठी संबंधित यंत्रणेला भाग पाडले आहे. यातील सर्व आरोपींना लवकरात लवकर शोधून त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी.
आजपर्यंत
तुम्ही मोर्चात सहभागी झालेले आहात, सर्वपक्षीय मोर्चा आहे आणि जनआक्रोश खूप जास्त आहे.
अगदी बरोबर आहे. या संतोष अण्णा देशमुखांच्या खून प्रकरणामध्ये दोषींविरुद्ध कारवाई करण्यासाठी जो विलंब झालेला आहे त्याच्यामुळे हा प्रचंड जनप्रक्षोभ उसळलेला आहे आणि मयत संतोष अण्णा देशमुख यांना त्यांच्या मृत्यू पश्चात न्याय मिळाला पाहिजे, त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबियांना देखील न्याय मिळाला पाहिजे, ही सगळ्यांची एकच भूमिका आहे.
अजूनही वाल्मिक कराडवर तीनशे दोन दाखल नाहीये.
हे तपास यंत्रणांनी सांगायचं आहे, कारण तपास यंत्रणा तपास करत असतात, त्याच्यामुळे तपास यंत्रणांनी आजपर्यंत ज्या काही तपासामध्ये आढळून आलेल्या बाबी आहेत त्याच्यानंतर त्यांनी ती घ्यायची भूमिका आहे.
गृहमंत्री म्हणून फडणवीस कुठे कमी पडले असं वाटतंय?
नाही, याच्यामध्ये आपण बघितलं असेल की विधिमंडळामध्ये गृहमंत्री म्हणून राज्याच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी सीआयडीकडे तपास देण्याचं ते घोषित केलेलं आहे आणि त्यांनी प्रसंगी मोका लावण्याचा देखील सुतोवाच केलेला आहे. त्यामुळे असं वाटतं की त्यांनी तपास एका व्यवस्थित दिशेने किंवा एका सुनियोजित पद्धतीने पुढे नेण्यासाठी संबंधित यंत्रणांना भाग पाडलेला आहे.
तुमची भूमिका काय असेल?
आमची भूमिका एकच आहे की यातील सर्व आरोपी लवकरात लवकर शोधून त्यांच्या विरोधामध्ये कठोरात कठोर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे.
तुम्ही मोर्चात सहभागी झालेले आहात, सर्वपक्षीय मोर्चा आहे आणि जनआक्रोश खूप जास्त आहे.
अगदी बरोबर आहे. या संतोष अण्णा देशमुखांच्या खून प्रकरणामध्ये दोषींविरुद्ध कारवाई करण्यासाठी जो विलंब झालेला आहे त्याच्यामुळे हा
महिला उलटला तरी आरोपी पकडले जात नसतील तर आम्हाला न्याय मिळणार कधी? वैभवी देशमुख. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. घटना घडून महिना होत असला तरी आरोपी पकडले जात नसतील तर आम्हाला न्याय कधी मिळणार, असं वैभवी देशमुख म्हणाल्या. माझी प्रशासनाला विनंती आहे की आरोपींना मदत करणाऱ्यांना सह आरोपी करून कठोर कारवाई करावी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर आमचा विश्वास आहे. ते आम ते त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळवून देतील, असं वैभवी देशमुख म्हणाल्या.
मुलांच्या न्यायासाठी तू मोर्चामध्ये सहभागी झाली, काय सांगशील?
आमची मागणी हीच आहे की आम्ही न्याय मागतोय, आम्हाला न्याय हा मिळालाच पाहिजे.
आरोपींना अजूनही शिक्षा झालेली नाही आहे, कुठेतरी सरकार चालतंय काय असं वाटतं?
तर आज महिना होत आला तरी पण आरोपीच पकडत नसतील तर आम्हाला न्याय कधी मिळणार? यासाठी माझी एक विनंती, प्रशासनाला एक विनंती आहे की जे आरोपी आहेत आणि त्यांना मदत करणारे जे कोणी असतील त्यांना यामध्ये सह आरोपी करून कठोरात कठोर शिक्षाही झालीच पाहिजे.
धनंजय मुंडेंना वर देखील आरोप केला जातो, तुला काय वाटतं?
नाही, याबाबत मला तर काही माहित नाहीये, तुम्ही चाचाला विचारू शकता.
तू काय मागणी करशील सरकारकडे?
मागणी हीच आहे की आम्ही आज न्याय मागतो, आम्हाला फक्त न्याय द्या.
तू मोर्चा मध्ये सहभागी होत गावोगावी फिरती आहे, तुझ्याकडे तुझ्यापर्यंत कोणी पोहोचलंय?
म्हणजे तुम्ही कोण पोहोचले का
तुझ्यापर्यंत अजून कुठलं कुठलं सरकारमधलं कोणी पोहोचलंय का तुझ्यापर्यंत?
म्हणजे तशी माहिती तर माझ्यापर्यंत नाहीये, पण जे मुख्यमंत्री साहेब बोलतात की आम्ही आहोत तुमच्यासोबत, आम्ही न्याय मिळवून देऊ, आम्हाला पण त्यांच्यावर विश्वास आहे. फक्त एकच मागणी आहे की जे त्यांनी आवाहन केलंय की आम्ही न्याय मिळवून देऊ, ते त्याच ठाम मतावर राहून आम्हाला लवकरात लवकर न्याय देतील, आम्ही अशी इच्छा व्यक्त करतो.
येवल्यात बनावट देशी दारूच्या कारखान्यावर उत्पादक शुल्क विभागाची धाड, सतरा लाखांचा मुद्देमाल जप्त. येवला तालुक्यातील आडगाव रेपाळ येथील एका शेतामध्ये बनावट रॅकेट नावाची देशी दारू बनवणाऱ्या कारखान्यावर उत्पादक शुल्क विभाग नाशिक, कळवण, सटाणा व येवला पथकाने धाड टाकली. या धाडीमध्ये देशी दारू बनवण्याचे साहित्य, सीलिंग मशीन, रिकाम्या देशी दारूच्या बाटल्या, स्पिरिटचे प्लास्टिक टँक, लेबल तसेच महाराष्ट्र पोलीस लोगो असलेली गाडी असा एकूण सतरा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणातील आरोपी रामभाऊ निकम, राहुल ढगळे अशा दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून तिसरा संशयित आरोपी फरार आहे, अशी माहिती तपासी अधिकारी उत्पादक शुल्क निरीक्षक अमोद भंडांगे यांनी दिली आहे.
मध्यरात्री आम्हाला एक बातमी मिळाली. त्यानुसार आम्ही एक अ, सटाणा फ्लाइंग स्क्वॉडचा स्टाफ, कळवण निरीक्षकचा स्टाफ आणि येवला निरीक्षकचा स्टाफ असे सगळे मिळून मध्यरात्री आम्ही आडगाव शिवारात गेलो असता तिथं आजूबाजूला तपास करत करत आम्हाला सकाळ उजाडली. सकाळ उजाडल्यावर आम्ही संशयित ठिकाणी छापा मारला असता तिथं आम्हाला बनावट दारूचा कारखाना मिळून आला. त्या कारखान्यामध्ये यंत्रसामुग्री मिळून आली. स्पिरिट, मद्यार्क, खाली बाटल्या, भरलेले बॉक्स एकशे ऐंशी मिलीचे, नव्वद मिलीचे, त्याच्यामध्ये बनावट मद्य वाहतूक कामी एक आम्हाला बोलेरो वाहन पण मिळून आलेले आहे. असं एकूण सगळा सत एकूण सगळा रुपये सतरा लाख सहा हजार आठशे पन्नास मुद्देमाल मिळून आलेला आहे. या कारवाईमध्ये कळवण विभाग, येवला विभाग, सटाणा विभाग सामील आहे. ही सर्व कारवाई आमच्या अधीक्षक साहेबांच्या याच्याखाली झालेली आहे, मार्गदर्शनाखाली झालेली आहे. पुढील तपास चालू आहे. अजून तपासात अजून मध्य मद्यसाठा को कोणी पुरवला, काय पुरवला, तर ते तपास व्हायचा बाकी आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुरेश धस यांना अटक करा, राम खाडे. कोरोना काळात जुन्या अधिकाऱ्यांशी हाताशी धरून आमदार सुरेश धस यांनी जवळील नातेवाईकांच्या नावे जमिनी लाटल्या प्रकरणी सुरेश धस यांना अटक करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते राम खाडे यांनी केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुरेश धस यांना अटक का करत नाही असा प्रश्न उपस्थित करत माझ्याकडे पुरावे असून त्यांना अटक करा ही मागणी राम खाडे यांनी केली आहे.
बोलल्याच्या नंतर मग मी तक्रारदार आहे ना, त्याच्यामधली ऍक्च्युली परिस्थिती काय आहे ही मला समोर आणणं गरजेचं आहे पब्लिकच्या, कारण की हिंदू धर्माचा प्रश्न आहे. हिंदू देवदेवताच्या जी जमिनी आहेत ह्या ज्यांनी लाटल्या त्याच्यात हायकोर्टाने गुन्हा दाखल केला. हायकोर्टाने गुन्हा दाखल करून आता अडीच वर्ष होऊन गेलं. त्याच्यात मुख्य आरोपी सुरेश धस आहे, त्याच्या बेहिशोबी मालमत्तेची अजून चौकशी नाही. एकशे वीस ब प्रमाणे ते कटात पूर्ण कट त्यांनी रचलेला आहे आणि त्या कटाच्या अनुषंगाने अजून काही तपासही केलेला नाही. तरच तो स्वतःहून आरोपी म्हणतो की खाडे साहेबांनी केलेल्या तक्रारी सगळ्या निकाली निघल्या आणि त्याचे खालचे बगल बच्चे तर म्हणले देवेंद्र भाऊनी हायकोर्ट बी मॅनेज केलं आणि मॅनेज करून आता ते त्यात निर्दोष सुटणार आहेत. म्हणून मला मीडिया समोर येऊन हे बोलणं गरजेचं आहे, कारण की हिंदू धर्माच्या जी प्रॉपर्टी आहेत ह्या जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रॉपर्टी आहेत. आमच्या आष्टीमध्ये प्रभू रामचंद्राच्या जमिनी आहेत, महादेवाच्या जमिनी आहेत आणि ह्या भगवान शंकराच्या जमिनी स्वतः सुरेश धसनी त्याच्यात लेआउट करण्यासाठी, मोजणी करण्यासाठी स्वतः ट्रस्टीचा अध्यक्ष होऊन बाकीच्याला हाकून देऊन त्यांनी त्याचे फीस भरलेली आहे, त्यांनी त्या जमिनीवर शाळा बांधलेली आहे आणि अनेक त्यांच्या मल्टी स्टेटमधून आर्थिक व्यवहार झालेले आहेत. असं असताना सुद्धा तपास अधिकाऱ्यावर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी वरिष्ठ अधिकाऱ्याकडून दबाव आणणं आणि त्यांना दबाव आणून त्यात कुठलीच त्याला इन्क्वायरी करायची नाही, त्याला अटकच करायची नाही. मग सगळीकडं सुरेश धस साहेब रोज उठून मीडियावर येत, हो आरोपी हे चारशे वीस, एकशे वीस ब भ्रष्टाचाराचे कलम आहेत, चारशे सदुसष्ट आहे, चारशे अडुसष्ट आहे, चारशे एकाहत्तर आहे, हे सगळे कलम इतके गंभीर असताना हायकोर्टाच्या आदेशाला त्यांनी आव्हान केलं होतं सुप्रीम कोर्टामध्ये, तिथंही तो त्यांना फेटाळलेलं आहे. आणि इतकं सगळं असताना याच्यात सुप्रीम कोर्टाचा हायकोर्टाचा अवमान होत नाही का? मुख्यमंत्र्याला हे असं शोभतं का की आरोपीला सोबत घेऊन फिरायचं आणि आरोपीला सोबत घेऊन फिरून आरोपी रोज दुसऱ्यावर कुणावर तरी, समाजामध्ये अत्यंत वाईट परिस्थिती निर्माण करत आहे, समाजात वाद लावायचं काम करत आहे, जातीवर बोलत आहे. संतोष देशमुख साहेबांच्या खुनाचं प्रकरण समोर ठेवून अनेक गोष्टी मीडिया पुढे नाचवतोय, मीडिया पुढे एडेवाकडे लोकांवर आरोप करतोय. मग हा आरोपी आहे, हा एकशे वीस ब मधलाच आहे ना. दुसरे एकशे वीस ब मध्ये घेण्याच्या ऐवजी जे म्हणतात त्यांना घ्या ना अगोदर. मग देवेंद्र भाऊनी सुरेश धस बरोबर कोणती बार्गेनिंग केली? सुरेश धस ही देवेंद्र भाऊची अक्का आहे का, हे तपासलं पाहिजे. आणि देवेंद्र भाऊनी तात्काळ मुख्यमंत्री म्हणून, ते परिवारातून आलेले आहेत, ते हिंदू धर्माचे एक प्रचारक होते एक काळ, त्यांनी सुद्धा धर्माच्या प्रॉपर्टी लाटणाऱ्यांना असं पाठीशी घातलं नाही पाहिजे. त्यांनी सुरेश धसला आरोपी आहे त्यांना अटक केली पाहिजे आणि त्याच्या बेहिशोबी मालमत्तेची चौकशी केली पाहिजे, असं माझं ठाम मत आहे.
रविवार कारंजा येथे कोयता गँगचा कहर, काही तासात मुलांना पोलिसांकडून अटक. नाशिकच्या रविवार कारंजा परिसरात कोयता गँगने दहशतीचे थैमान घातले. या गँगने पिकअप व्हॅनची काच फोडून किराणा मालाची चोरी केली, तसेच परिसरातील काही चारचाकी वाहनांची तोडफोड केली. हत्यारे हातात घेऊन नागरिकांमध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न या टोळक्यांनी केला आहे. घटनास्थळी झालेल्या नुकसानीमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. या घटनेची माहिती मिळताच सरकारवाडा पोलीस पोलिसांनी तातडीने कार्यवाही करत काही तासात या गँगच्या मुलांना जेरबंद केले. सरकारवाडा पोलिसांच्या जलद कारवाईमुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. परिसरातील लोकांनी या घटनेविषयी पोलीस प्रशासनाला सतर्क राहण्याची विनंती केली आहे, जेणेकरून अशा घटना पुन्हा घडू नयेत. सध्या अटक करण्यात आलेल्या मुलांवर कायदेशीर कारवाई केली जात असून या गँगच्या अन्य सदस्यांबाबत अधिक तपास सुरू आहे. कोयता गँगच्या दहशतीमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असल्याचं दिसून आले. पुढील तपास सरकारवाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मुलांचे वय फक्त पंधरा ते सतरा असल्याचं समजते. यांच्यावरती यापूर्वी अनेक गुन्हे दाखल झाल्याचं देखील समजतंय.